जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणारा एक जण जेरबंद. 1 लाखाचे मद्य आणि 4.5 लाखाची कार असा 5.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. कदीम जालना पोलिसांची कारवाई. जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. कदीम जालना पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या कारवाईत 1 लाखाचे मद्य आणि 4.5 लाखाची कार असा एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना येथील जिल्हा रुग्णालयाच्या रस्त्याने एक कार ही भरधाव वेगाने संशयास्पदरित्या जात असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून कदीम पोलीस पथकाने पाठलाग करून ही भरधाव वेगाने जाणारी कार पकडली. यावेळी या कारची झाडाझडती घेतली असता कारमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी मद्याच्या बाटल्या आढळून आल्या. कारमध्ये आढळून आलेले मद्य 1,08,720 रुपयाचे आणि कारची किंमत 4,50,000 रुपये असा एकूण 5,58,720 रुपयाचा मुद्देमाल कदीम पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी कार चालक अशोक दारकुंडे, राहणार मोदीखाना, जालना यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनाधर शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक DS More, Ramprasad Kewat, police head constable Sada Rathod, Ram Raut, Dilip Gaikwad, Vilas Raut, Amjad Khan, Mateen Shaikh व समाधान लांबे यांनी केली आहे.
काल दिनांक 4/7/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की एक चारचाकी वाहनामध्ये विदेशी दारू घेऊन एक इसम जात आहे. ती माहिती आम्ही तात्काळ PSI More आणि DB टीमला दिली. त्या DB टीमने सदरील वाहन वाहन शोधून काढले आणि तिचा पाठलाग केला. पाठलाग केला असता सरकारी दवाखान्याजवळ त्या गाडीला पकडल्या गेला. ती टाटा टियागो गाडी होती. त्यामध्ये विदेशी विदेशी दारू, काही बियर असा आणि ती गाडी असा टोटल 5,58,720 रुपयाचा माल आपण जप्त केला. आणि त्या सदरील इसमास आपण नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव राहुल दारकुंडे, राहणार नवजीवन कॉलनी, संभाजीनगर असं सांगितलेलं आहे. आणि तो माल त्याने कुठून घेतला होता, तो माल कोणत्या ठिकाणी, तो कुठे कोणत्या धाब्यावर घेऊन चालला होता, त्याचा तपास आम्ही करत आहोत आणि या संदर्भाने आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
कारवाई कोणी केली?
सदरील कारवाई डीबी टीम, माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः आम्ही PSI Mole साहेब, पोलीस हवालदार Ramprasad Kewat, police head constable Sadarao Rathod, Ram Raut, police constable Dilip Gaikwad, police constable Vilas Raut, police constable Amjad Khan, police constable Mateen Shaikh, police constable Samadhan Lambe यांनी सदर कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे.